माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलींना नमस्कार. कारण सर्वप्रथम मी पहिली वेळेसच यूट्यूबवर live आलेला आहे, फक्त दाखवण्यासाठी की गावाकडचं सुख काय असतं. म्हणजे सिटीत राहण्यामध्ये आणि गावामध्ये खूप काही फरक असतो मित्रांनो. सिटीत राहणं ठीक आहे, एकतर्फा एक प्रगतीचं एक साधन म्हणून आपण शहरामध्ये राहतो, कारण गावामध्ये कुठल्याच आर्थिक स्रोत नसतो, त्याच्यामुळं आपल्याला तिकडे राहावं लागतं. पण हे बघा, तुम्ही कधीही हे फळ खाल्लं नसेल किंवा तुम्हाला माहिती नसेल, पण असे फळ जे आहेत ते सरासरी आपल्याला गावाकडे पाहायला भेटतात. दिसते का? हे पहा मित्रांनो, याला म्हणतात, याला काय म्हणतात तुम्ही सांगा मला कमेंट करून, काय म्हणतात याला. भरपूर फळ लागले आहे त्याला. हे पहा, हे झाड छोटंच झाड आहे, पण याला खूप जास्त अतिप्रमाणात फळ लागलेले आहेत. याला तुम्ही कदाचित पाहिलं असेल किंवा नसेल. जे खेडेगावामध्ये राहतात त्यांनी सरासरी त्यांना हे झाड कशाचं आहे ते माहीत आहे, पण जे शहरी भागात राहतात त्यांनी कमेंट करून सांगा की हे झाड कशाचं आहे, कधी तुम्ही याचं फळ बघितलेलं आहे का, खाल्लेलं आहे का. हे फळं सगळी जे आहेत ना, ही सगळी फळं पिकलेली आहेत, ही आपल्याला खाता येतात. खायला पण हे कसं खूप छान लागतात फळं. असे छोट्या छोट्या पद्धतीचं बो छोटं बोर जसं असतं त्या बोराच्या आकाराचं छोटंसं फळ असतं. हे जे हे फळ देठापासून तोडल्यानंतर अशा पद्धतीचं त्याच्यातून ही बी आतमधले जी असते ती बाहेर निघते. आणि हे जे बी असते, हा जो मुख्य गाभा जो असतो याचा, तोच रस आपला खायचा असतो. मध अतिशय छान, ज्याप्रमाणे मध लागतो, मध मधमाशीचा, त्याप्रमाणे चिकट चिकट असतो हे फळ. खायला अतिशय छान आणि आरोग्यासाठी अतिशय लाभदायक हे फळ असतात. पण आता खेडेगावामध्ये असे छोटे छोटे जे फळं आहेत ते जे जास्त करून कोणी खात नाही. ह्या फळाला तुच्छ मानलं जातं, पण या फळामधून अनेक जीवनसत्वे, बी विटॅमिन याच्यामधून आपल्याला भेटते. खूप छान पद्धतीने गोड रुचकर असे फळ असतात.
सहज मी आज शेताकडे जात होतो. आज गावा पुण्यावरून मी गावाकडे आलेलो आहे आणि शेताकडे जाता जाता मला हे झाड दिसलेलं आहे आणि झाड दिसल्यानंतर आपण ह्या फळाचा आस्वाद घेतलेला आहे. खूप दिवसाच्या नंतर आपल्याला हे फळ खायला भेटलेलं आहे आणि अतिशय गोड असे फळ, चिकट, याच्यामधून द्रव निघतो. तो खाताना असा तोंडामध्ये पूर्ण असतो. ठीक आहे, पहा आपण थोडासा घेऊन जाऊ जाता जाता खायला, आहे की नाही? चलो, बघितलं मित्रांनो, मी जात आहे आमच्या शेताला. हा पहा मित्रांनो, माझ्या शेताचा रस्ता कसा छान आहे, मस्त. असं गावाकडं असं अगदी मन प्रसन्न करणारं वातावरण असतं. पण हेच वातावरण आपण शहरी भागात, जे शहरी भागात राहतात त्यांना असं वातावरण पाहायला भेटत नाही किंवा <clears throat> या वातावरणामध्ये राहायला भेटत नाही. या अशा वातावरणामध्ये राहण्यासाठी आपण काय करतो, शहराच्या कुठेतरी दूर एक पाच पन्नास किलोमीटर असं वातावरण बघण्यासाठी, अशा वातावरणामध्ये आपलं मन प्रसन्न करण्यासाठी आपण जात असतो. मग कुठे धबधबे म्हणा किंवा नैसर्गिक असं वातावरण, ज्या ठिकाणी आपला मन शांतपणे स्थिर होऊन मन प्रसन्न होईल अशा प्रकारचे हे वातावरण आपल्याला खेडेगावामध्ये सरासरी जिकडे तिकडे पाहायला भेटतो. अतिशय मनमोहक असं हे वातावरण. असं वाटतं की इथून आपण यायलाच नको, अशा पद्धतीचं. हा बघा, हा आमच्या शेताकडे जाण्याचा रस्ता आहे. म्हणजे कुठल्याही पद्धतीचं असा व्यवस्थित रस्ता नाही आहे त्यासाठी, किंवा असा कच्चा पण रस्ता नाही आहे, पूर्ण शेताशेताने असं शेतामध्ये जावं लागतं. हे अशा प्रकारच्या काट्याकुट्यातून शेतकरी शेती करत असतो, काट्याकुट्यातून जाऊन शेतकरी शेत करत असतो. ठीक आहे, चला मित्रांनो, आता मी शेताकडे जातोय. जर कोणाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, एक शेतातला व्हिडिओ बनवला होता मनमोहक वातावरणाचा, जे की तुम्हाला याचा अनुभव घेता येईल. जे शहरामध्ये राहतात त्यांना आपले जुने दिवस आठवावेत यासाठी हा पूर्णतः व्हिडिओ बनवलेला आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त पाहण्याचा प्रयत्न करा, शेअर करत जा आणि जर तुम्ही कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Som funny motivation reels हे आपलं चॅनल आहे, नक्की आवर्जून जा, पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, नमस्कार.